नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण खुसखुशीत खमंग अशी तुरीच्या दाण्यांची कचोरी करणार आहोत. परफेक्ट खमंग शेगाव कचोरी बनण्यासाठी मी तुमच्यासोबत मस्त अशा टिप्स शेअर केलेल्या आहे. कचोरी हा एवढा कठीण वाटणारा पदार्थ आज मी तुमच्यासाठी सोप्या पद्धतीत कशी कचोरी बनवायची आणि कमी साहित्यात कशी कचोरी बनवायची हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. कचोरी अगदी खुसखुशीत बनवून तयार होते. चला मी तुम्हाला इथे दाखवत आहे की माझी कचोरी किती छान क्रिस्पी खुसखुशीत खमंग अशी झालेली आहे. तर बघा, इथे तुम्हाला आवाजावरून अंदाज येतच असेल की माझी कचोरी किती परफेक्ट अशी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही पण माझा व्हिडिओ पूर्ण बघा आणि अशा प्रकारे कचोरी बनवा आणि मस्त मन भरून पोट भरून खा. बघा किती छान आणि आतमधला मसाला सगळीकडे कसा व्यवस्थित पसरलेला आहे, लागलेला आहे आणि कचोरी अप्रतिम बनून तयार झालेली आहे. आणि कमीत कमी साहित्यामध्ये अप्रतिम अशी कचोरी आपण बनवूया. एवढा किचकट वाटणारा पदार्थ मी आज तुमच्यासाठी सोप्या पद्धतीत कसा बनवायचा हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. अगदीच कोणीही सहज ही कचोरी बनवू शकेल अशा प्रकारे मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. बघा किती छान अशी आपली कचोरी बनवून तयार होते. चला तर आपण पाहूया कचोरीची रेसिपी. इथे मी एक मोठी वाटी तुरीचे दाणे घेतलेले आहे आणि इथे काही मिरच्या घेतलेल्या आहे. मिरच्या तुमच्या चवीनुसार घेऊ शकता तुम्ही. तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता. इथे मी 2 इंच आल्याचे काप घेतलेले आहे, 10 ते 12 लसणाच्या कळ्या घेतलेल्या आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. सर्वप्रथम आपण इथे पीठ मळून घेणार आहे. इथे मी 4 वाट्या मैदा घेतलेला आहे आणि मैद्याला व्यवस्थित आपण तेल लावून घेणार आहे. आणि इथे मी 300 ग्रॅम मैदा घेतलेला आहे, त्याला 50 ml तेल घेतलेलं आहे. तर 4 वाट्या मैद्याला अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे. हे तेल व्यवस्थित आपण मैद्याला चोळून घेणार आहे. यामुळे आपली कचोरी खूप खुसखुशीत बनणार आहे. आणि मैदा भिजवताना बघा असा गोळा होईल तोपर्यंत आपल्याला तेल चोळून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घेऊन मैदा हा घट्टसर असा भिजवून घ्यायचा आहे. आणि मैदा भिजवून घेत असताना त्यात आपल्याला मीठ अजिबात टाकायचं नाही. मीठ आपल्याला यात ॲड करायचं नाही आहे. मीठ जर आपण मैद्यामध्ये टाकलं तर आपली कचोरी हे नरम होते, मऊ होते, खुसखुशीत अशी खमंग खुसखुशीत खस्ता कचोरी नाही बनत आपली. सो त्यासाठी आपल्याला मीठ नाही टाकायचं. अशा प्रकारे आपल्याला मैदा भिजवून घ्यायचा आहे आणि त्याला रेस्ट करायला झाकून ठेवायचा आहे. इथे आपण मसाला बनवायला घेणार आहे. सर्वप्रथम आपण तुरीचे दाणे हे भाजून घेणार आहे. तेल न टाकता आपण तुरीच्या दाण्यांना डाग पडेपर्यंत तुरीचे दाणे भाजून घेणार आहे.
आणि हिवाळ्यामध्ये तर तुरीचे दाणे, तुरीच्या शेंगा सहज मिळतात, तर आपण आवर्जून ही कचोरी बनवतो. सो बघा, इथे तुरीचे दाणे भाजून झालेले आहे. आता इथे मी 3 ते 4 टेबलस्पून बेसन पीठ भाजून घेणार आहे. बेसन पीठ अजिबात स्किप करायचं नाही, त्याने आपल्या कचोरीची चव डबल वाढते, दुप्पट होते. त्यानंतर आपण हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण आणि कोथिंबीर याची बारीक पेस्ट करून घेणार आहे किंवा याचा आपण ठेचा करून घेणार आहे असं पण म्हणू शकतो. हिरवी मिरची आपल्या चवीनुसार आपल्याला घ्यायची आहे. तुम्ही किती तिखट खातात त्यानुसार आपल्याला हिरवी मिरची घ्यायची आहे. इथे मी हा ठेचा बारीक करून घेतलेला आहे. हा मी एका वाटीत काढून घेणार आहे आणि तुरीचे दाणे भाजून घेतलेले तुरीचे दाणे बारीक करून घेणार आहे. अगदी सहज कोणीही अशी कचोरी बनवू शकेल अशी मी रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर बघा, तुरीचे दाणे बारीक करून झालेले आहे. आता आपण याला फोडणी देऊन घेणार आहे. छान अशी मस्त तेलामध्ये हे तुरीचे दाणे परतून घेणार आहे. इथे मी तेल तापून घेतलेलं आहे. त्यामध्ये मस्त जिरा आणि मोहरी तडतडू द्यायची आहे आपल्याला. जिरा आणि मोहरी तडतडल्यानंतर आपल्या फोडणीला छान अशी खमंग टेस्ट येते. त्यामध्ये आपण हिरवी मिरची, अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकून घेणार आहे आणि परतून घेणार आहे. छान असे कच्चेपणा जाईपर्यंत 5 ते 10 मिनिट आपल्याला ही परतून घ्यायची आहे आणि हे सर्व प्रोसेस आपल्याला मीडियम फ्लेमवरच करायची आहे. त्यानंतर इथे आपण काही ड्राय इन्ग्रेडियंट्स टाकून घेणार आहे, ड्राय मसाले ॲड करून घेणार आहे. ते म्हणजे 1 टेबलस्पून धने पावडर, हाफ टेबलस्पून हळद आणि 1 टेबलस्पून गरम मसाला. आणि ही सर्व व्यवस्थित मिक्स करून 5 मिनिट मीडियम फ्लेमवर परतून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपण बारीक केलेले तुरीचे दाणे यामध्ये ॲड करून घेणार आहोत. आणि ही फोडणी देताना आपल्याला गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायला हवी, नाहीतर आपला मसाला जळून येण्याची शक्यता आहे. आणि यामध्ये मी इथे 4 टेबलस्पून भाजून घेतलेलं बेसन पीठ टाकून घेणार आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. बेसन पीठ आपल्याला अजिबात स्किप करायचे नाही, कारण बेसन पीठ टाकल्यामुळे आपल्या कचोरीची चव डबल होते. त्यामुळे आपण बेसन पीठ आवर्जून टाकायचं आहे आणि बेसन पिठाने आपल्या कचोरीच्या मसाल्याला छान बॉन्डिंग येते. सो त्यासाठी आपल्याला बेसन पीठ टाकायचं आहे आणि हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या मिश्रणामध्ये आपल्याला पाणी अजिबात टाकायचं नाही आहे. पाणी न टाकताच आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि सर्वात शेवटी यामध्ये आपण बडीशोप टाकून घेणार आहे. 1 टेबलस्पून बडीशोप आपण टाकून घेणार आहे. म्हणजेच शोपचा दाणा आपल्या दाताखाली आला की छान अशी टेस्ट आपल्या मसाल्याला यायला हवी. आणि हे शोप आपल्याला बारीक न करून घेता जाडच टाकायची आहे. आणि हे मिश्रण छान असं मिक्स करून यावर झाकण ठेवून याला छान अशी वाफ काढून घ्यायची आहे.
आणि लक्षात ठेवा, आपल्या गॅसची फ्लेम कमीच असायला हवी, नाहीतर आपला मसाला जळून येण्याची शक्यता आहे. बघा, 5 ते 10 मिनिट छान अशी आपण आपल्या मसाल्याला वाफ काढून घेतलेली आहे आणि आपला मसाला खूप एकजीव एकसंध असा सुगंधित झालेला आहे आणि खमंग असा सुगंध त्याचा दरवळत आहे. यामध्ये तुम्ही कोथिंबीरसुद्धा टाकून घेऊ शकता. तसं तर आपण मसाल्यामध्ये कोथिंबीर बारीक केलेलीच होती. सो इथे मसाला आपण छोट्या प्लेटमध्ये काढून थंड करून घेतलेला आहे आणि आपण कचोरीमध्ये ज्याप्रमाणे मसाला भरणार आहे तर त्यासाठी त्याप्रमाणे प्रिपरेशन करून घ्यायची आहे. म्हणजेच असे मसाल्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे आपल्याला. अशा पद्धतीने मी मसाल्याचे छोटे छोटे गोळे करून घेत आहे, जेणेकरून आपल्याला कचोरी बनवायला सोपी जाईल. आणि काही वेळाने हा मसाला कोरडा होतो, त्यामुळे व्यवस्थित गोळा बनत नाही आणि कचोरीमध्ये व्यवस्थित भरता येत नाही. त्यामुळे लवकरच याचे असे गोळे बनवून ठेवायचे. अशा प्रकारे मी 15 ते 16 याचे गोळे बनवून घेतलेले आहे. आता इथे आपलं पीठ छान मुरलेलं आहे, त्याला 10 ते 15 मिनिट छान असं हाताने चुरून घ्यायचं आहे आणि मस्त असं नरम करायचं आहे, नरम मऊसूत करून घ्यायचं आहे. खस्ता कचोरी, खुसखुशीत कचोरी जर खायची आहे तर एवढी मेहनत तर आपल्याला घ्यावीच लागेल. बघा, मस्त असं कचोरीसाठी मैद्याचा गोळा आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि मस्त असा चुरून घ्यायचा आहे. बघा, मसाल्याचा जेवढा गोळा केला आहे त्याच्या डबल आपल्याला मैद्याचा गोळा घ्यायचा आहे, म्हणजे परफेक्ट अशी आपली कचोरी बनवून तयार होते. चला तर आपण हे मैद्याचे एकसारखे सगळे असे गोळे बनवून घेऊया आणि इथे आपण कचोरी बनवायला सुरुवात करूया. इथे मी मस्त अशी चपाती पारी लाटून घेत आहे छोटीशी मैद्याच्या गोळ्याची, त्यामध्ये मसाल्याचा गोळा ठेवून घेत आहे आणि असं व्यवस्थित त्याला पॅक करून घेत आहे. व्यवस्थित पॅक करून घ्यायचं जेणेकरून तळताना आपली कचोरी फुटायला नको. जर कचोरी फुटली तर आपलं तेल खराब होण्याची शक्यता आहे. कचोरी ही आपल्याला हलक्या हाताने लाटून घ्यायची आहे आणि कचोरी लाटताना कुठल्याही प्रकारचं तेल किंवा आपल्याला पीठ कचोरीला लावायचं नाही आहे. व्यवस्थित अशी कचोरी लाटून घ्यायची. पुन्हा मी दाखवत आहे तुम्हाला मैद्याच्या गोळ्यामध्ये कशा प्रकारे हा मसाल्याचा गोळा भरून छान असं तोंड पॅक करून अशी हलक्या हाताने आपल्याला कचोरी लाटून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी इथे 5 ते 6 कचोऱ्या बनवून घेतलेल्या आहे. बघा, मस्तच. आता आपण छान असं कडकडीत तेल तापवून घेणार आहे आणि कचोऱ्या तळून घेणार आहे. कचोरी तळताना तेल आपल्याला खूप असं कडकडीत तापवून घ्यायचं आहे. बघा, इथे मी टेस्ट करत आहे की तेल तापलं की नाही, त्यासाठी इथे मी मैद्याची छोटी गोळी करून टाकलेली आहे.
सो बघा, इथे तेल तापून झालेलं आहे. इथे मी एक कचोरी तेलात टाकलेली आहे आणि तेल छान असं कडकडीत तापवून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर मीडियम फ्लेमवर आपल्याला कचोरी तळून घ्यायची आहे. जेव्हा कचोरी तेलामध्ये टाकतो तेव्हा लगेच गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि ते कचोरी पलटायची घाई करायची नाही. कचोरी तळायला खूप पेशन्स लागतात. सो कचोरी फुगून वरती आल्यानंतर आपल्याला कचोरी पलटवायची आहे. सो कचोरी बनवायला, तळायला खूप धीर धरावा लागतो. बघा, आपली कचोरी कशी टम्म फुगून वरती आलेली आहे. अगदी खस्ता कचोरी, खमंग कचोरी आपली बनवून तयार झालेली आहे. अगदीच शेगाव कचोरीसारखी आपली कचोरी बनवून तयार झालेली आहे. मस्त अशी तुम्ही बघू शकता, परफेक्ट रंग, परफेक्ट टेक्स्चर आणि परफेक्ट असा मसाला भरलेला आहे आपण. सो अशी परफेक्ट आपली कचोरी बनवून तयार झालेली आहे. मस्तच. आता आपली कचोरी खाण्यासाठी गरमागरम कचोरी बनवून तयार आहे. सो आपण दुसरी कचोरीसुद्धा तळणार आहे. कचोरी तळताना लक्षात ठेवा, तेल अगदी कडकडीत असं तापवून घ्यायचं आहे आपल्याला आणि कचोरी फुगून टम्म फुगून वरती येत नाही तोपर्यंत तिला पलटवायचं नाही आणि वरती टम्म फुगून आले की तिला पलटवायचं आहे आपल्याला आणि मीडियम फ्लेमवर हिला बराच वेळ होऊ द्यायची आहे, नाहीतर आतल्या बाजूनी मैदा कच्चाच राहतो आणि चारी बाजूनी आपली कचोरी छान अशी होत नाही. ब्राऊन कलरची होईपर्यंत आपल्याला ही कचोरी छान अशी मीडियम फ्लेमवर तळून घ्यायची आहे. हा माझा कचोरीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मैत्रिणींना नक्की शेअर करा, रिलेटिव्जना नक्की शेअर करा आणि आवडली असेल तर ही कचोरीची रेसिपी नक्की बनवून बघा, ट्राय करा. अगदी परफेक्ट अशी ही कोणालाही सहज जमेल अशी ही रेसिपी आहे माझी. सिंपल साधी रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. बघा कशी खुसखुशीत अशी कचोरी झालेली आहे. तुम्हाला आवाज ऐकूच येत असेल आणि मी फोडून दाखवत आहे. बघा बघा किती छान अशी खुसखुशीत खमंग कचोरी बनवून तयार झालेली आहे, अगदी शेगाव कचोरीसारखी. आणि मसाला बघा किती छान असा सगळा दूर भरला गेलेला आहे. सगळीकडे कचोरीचा मसाला लागलेला आहे कचोरीला. शेवटपर्यंत काठापर्यंत कचोरीचा मसाला भरलेला आहे कचोरीमध्ये. खूप छान अशी परफेक्ट सोपी रेसिपी तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. मस्तच खमंग कचोरीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून कळवा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.